कोल्हापूर रस्त्यावर वादळी वाऱ्यात होर्डिंग कोसळले. मिरज शहरातील अनधिकृत होर्डिंग काढण्याचं धाडस नूतन आयुक्त करणार का? माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचे आवाहन. मुंबईतील घाटकोपर येथील होर्डिंगच्या दुर्दैवी घटनेनंतर राज्यात अनधिकृत होर्डिंग काढण्याच्या मागणीला जोर धरू लागत असताना सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे नूतन आयुक्त शुभम गुप्ता यांनी मिरजेतील अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करण्याचे धाडस करणार का, असा सवाल आणि आवाहन माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केले आहे. मिरज शहरात अनेक ठिकाणी अनधिकृत होर्डिंग असून सुद्धा अवकाळी पावसात वादळी वारे जोरदारपणे वाहत असताना अशी होर्डिंग काढावी, अन्यथा घाटकोपरसारखी दुर्दैवी घटना घडू नये अशी मागणी शहरातून वाढत चालली आहे. त्यात सांगली मिरज मिरज रस कोल्हापूर मार्गावर काल रात्री झालेल्या पावसात सदरचे होर्डिंग रस्त्यावरच कोसळले. या मार्गावर कमालीची रहदारी असते, त्यातच हे होर्डिंग कोसळल्याने आता शहरातील होर्डिंगबाबत चिंता वाढू लागली आहे. महापालिका प्रशासनाने अशा अनधिकृत होर्डिंगची चौकशी करून शहरातील होर्डिंग काढून घ्यावे अशी मागणी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी चक्क नूतन महापालिका आयुक्तांना तुमच्यात दम असेल तर असे होर्ड अनधिकृत होर्डिंग काढून दाखवा असे आवाहन केले आहे.
सांगलीकडून अ, मिरजकडून जो नवीन हायवे झाला आहे पश्चिम बाजूला राजपूत गार्डन मंगल कार्यालयाकडं बौद्ध विहारच्या समोरच एक मोठं डिजिटल लावण्यात आलं होतं. ते त्याची कोणतीही परवानगी नव्हती. आम्ही माननीय आयुक्त साहेबांकडे त्याची तक्रार केली. आयुक्त साहेबांनी उपायुक्त साबळे साहेबांना ते काढण्याचे आदेश दिले होते. कोणतीही कागदपत्र नव्हती. शहराचं विद्रु विद्रुपीकरण झालेलंच आहे. आता त्या साईडवरनं डिजिटल लावत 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 विद्रुपीकरण करत येत आहेत. आम्ही साबळे साहेबांना काढायची विनंती केली होती, त्यांनी त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. कोल्हापूरचे कोणतर ते एक डिजिटलचे मालक आहेत, त्यांचे मलाही फोन आलते, दबाव करण्याचा प्रयत्न केला. त्यांचे जवळपास इथं पंचवीस डिजिटल आहेत. आणि काल बघितलं आपण की मुंबईमध्ये सतरा माणसं मेलेली आहेत, पुण्यातही काही लोक मेलेले आहेत. मात्र महापालिकेचं अजिबात म्हणजे अजिबात लक्ष नाही. आयुक्त साहेबांची बदली झाली आहे, तीन उपायुक्त बदलून गेलेले आहेत. कोण खाली काय करतंय, कोणाचा कोणाला काय पत्ता नाही. अजूनही माजी नगरसेवक सगळे ग्राउंड लेवलला काम करत आहेत, म्हणून हे सुरळीत चाललेलं आहे. होल्डिंगच्या बाबतीत महापालिकेनं कडक नियम केले पाहिजेत. इव्हन असा नियम आहे की जिथं होल्डिंग लावते त्याच्या आजूबाजूच्या घराचा पण इन्शुरन्स काढायचा आहे. कुणीही नियमाकडे बघत नाही. आर्थिक आणि दबावाला बळी पडतात आणि डिजिटल लावले जातात, अनैतिक काढले जाणार जात नाहीत. तेव्हा माझी नवीन आयुक्तांना विनंती आहे की तुमच्यात दम असेल तरी अनैतिक डिजिटल काढून दाखवा.